काल काम केलं नव्हतं बरं का आज तर नीट काम कर
हो करते ना.
जाऊ का
हो.
काय मामा गाडीने काय काम केलं नाही बा आज?
हो करतील की करतील.
हा बरं ट्रॅक्टर चालू केलाय दमान जाऊ द्या हा कुठं खडं बिडायचं ओके जाऊ का हो गाड्या हो संध्याकाळी लवकर या बरं का पार्टी करायची आपल्याला हा? ठीक आहे ठीक आहे हे म्हणत्या इकडे ये.
ओ आलो आलो.
लय फोन कोणाचा आला आता हॅलो पाठवली पाठवली आताच गाडी पाठवली बरं बरं ठीक आहे ठीक आहे बरं ठेवू का
बर का मालक काचा कचा आता सगळ्यांना आपल्या टोळीनं दिली बरं का एक अं, खेप भरून आता दुसरी घे घेतो लगेच लागायला
हा बोला हा बरं ते आता सगळं खरं आहे आता महत्वाचं ऐक ते आयुष्याला माहिती आहे का माहिती आहे ना तिथं एवढं काणकं म्हणून दे आपल्याला
हा काय हो? हा ऐश्वर्या काय वारली का काय कांड का लगेच आलो की ते काय ते नंतर आता दोन चार ऊस टाकलं ते तोडून त्यातलं एखादं कांड कांतो मोडून मग काय तिचं सेटिंग हल्लंय काय
हा अरे येड्या तसं नाही सेटिंग ते गेला हल्ले पण माझ्यावरती मला लय आवडते ते
आता तिच्या मोबाईलचं तुमच्या मोबाईल मध्ये कसं सेटिंग लावून देणार मी मग?
अरे तसं नाही माझं प्रेम आहे तिच्यावर
हा म्हणजे तिला तुम्हाला राखी बांधाय बोलू होय
अरे मोंटिया तसं नाही तू निव्वळ बाद आहे का किती वेळा काय सांगत तरी वेगळाच अर्थ लावत नुसता लैला म्हणजे कसं प्रेम असतं
मग मग लैला मजनूज बर हा त्या वरच्या आळीच्या लाईलीच आणि तुमच्या आळीतल्या त्या मजनूज तसंच ना मग
गुजी गुजी पॉक पॉक, गुजी गुजी पॉक पॉक हा अरे तसं नाही रे बाबा तू काय कर सेटिंग लावून दे माझं मी बघतो काय करायचं बाकीचं हा बस.
शूटिंग लावून देऊ का म्हणजे हे
कसं मनात वया कर गोजी गोजी पॉक पॉक
अयो आ बरोबर आहे एका मिनिटातच लावून देतो हाय किती काय शेष टाकते
ओके. कुठे आहे ती माहिती तुला आता चल मी अलीकडे थांबतो तू जाऊन ये तिकडून चल.
हो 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 लगेच आणि संध्याकाळी पार्ट्या
अरे लाखाच्या मागच्या वेळेस माहित नाही हो कसे मटणाचे दिले अर्धा किलोचे तसे आज एक किलोचे
हो हो हो. दोघं संघ गेल्या डावटीन तुम्ही तिकडून जा मी इकडून जातो हो हो हो
नाही नाही, मी इकडून जातो तुझ्याकडून जा ओके जा
करतो
ओके.
ए आशू अगं उचल ना का ना का ना आज काय झालंय तुला काय कळ ना जेवण नाही केलं जेवायचंय आता एवढं झाल्यानंतर हा उरक पटकन अरे लगबगीन काम सार केलं या काकून वरलं ठेवलं या झाकून खालचं बघते या वाकून वरलं ठेवलं या झाकून खालचं बघते या वाकून
आयला पोरीला विचारायच्या आधी पोरीच्या बापालाच म्हणतो मालकाजून पोरीचं गोदी गोदी पॉक पॉक जुळवून दे म्हणून बघू काय होतंय.
लगभगीन काम सार केलं या काकून वरच ठेवलं झाकून खालचं बघते वाकून.
अय आव. काय करताय
आला का तू कामात व्यक्ती आणायला काय करता दिसत नाही का पोळ्या लाटतो या
एकच मिनिट इथंच थांबा कुठंच जाऊ नका डबा मोकळा आहे डबा घेऊन येतो लगेच दोन पोळ्या वाडा आहे घाल सकाळ धरून उपाश आहे हो.
काय रे? का काय का डबा मोकळाय का संडासाचा
आहो राव
अरे बावळटा दिसाना वाड बांधतोय उशीर झाला या हा आणि काय करताय डोळा असून आदळा होतोय का बावळाट निवळ
बर ती जाऊ दे मला काय म्हणायचं होतं?
काय रे
ते आपलं मालक नाही व्हय?
बर बर हा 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 माहिती आहे की
सोन्या भाऊ त्यांना तुमच्या पुरी बरोबर गुदी गुदी पोक पोक करायचं या गुदी गुदी पोक पोक अहो, म्हणजे ते नसतं का पिरियम पिरियम लायला मजनू चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा चुम्मा दे दे चु-
काय करायचं मग हे काय असतं हा. हा ए, ए, नालाय का काय ला आश्रम आबरू बिबरू आहे का नाही अरे धड देखत ना का माझ्या लेकीची आबरू तू घालवायला लागला माझ्या समोर हा माझी पोरगी काय तशी आहे का आणि मग तू म्हणतोय सोन्याचं अं, हे जो जुळवून द्या म्हणजे मी काय एजंट झालो का काम करतोय पोटासाठी बावळाटा तुला आबरू आहे का होय रे?
मी म्हणलं का तसे आहे म्हणून आ, तसं नाही मला म्हणायचंय तुम्ही राव म अंगावर येता आता दिवशी मला सांगा ते रोहित्या नव्हता का रोहित्याला आपण ते आमके त्या जाधव पोरगी बघायला गेलो तेव्हा तुम्हीच होता का नाही तुम्हीच काय म्हणलं आमच्या रोहित्याला ते तिच्या बापाला नाही आमच्या रोहित्याला बाबा ते तुमची पोरगी आवडते म्हणून
हा? हा. बर हा आवडती म्हणलं ना ती तिच्या घरी जाऊन असं उसाच्या फडात येऊन एखादीच्या आबरू घालाव तुका बावळटा हा हलायचं बघ ना तर कातड काढीन उसाच्या दांडक्यानं
ते मला म्हणलं आता कधी कधी पोक पोक
अय, ते म्हणला वय आणि तो आला लगी पोक पोक करत नालायक निवळ हलायचं बघ आणि पुरीकड पुन्हा वाकडे नजरनं बघितलं ना तांगड काढून ठेवून दोघाचं बी हर जा की लवकर हलायचं बघ बावळट
जातोय की मग तो पोरीला विचारतो की मी डायरेक्ट
अ पप्पा हे उचलून द्या मला
हा थांब थांब माझं एवढं होती मग उचलून देतो.
अय आयशू ऐक की आपलं अं, मालक नाही का मालक
कोण मालक
रोहित्या रोहित्या त्याचा भाऊ मोठा सोन्या ते ते म्हणत होता आयुष्य जण माझं सणांग जुळवून दे सणांग जुळवून दे म्हणत होता
हा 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 त्यांचं काय सनंग म्हणजे
मालकाला तो आवडती
गप्प आहे, काय पण नको बोलू तू
हे बघ म्हातारा तुझं ऐकन देखन हे त्यो म्हणलाय ऊसाच्या बांधाला थांबतो तिथं लावून दे तिला हा लय आवडती बाबा हो पप्पा म्हणलं की पोळे केले ते खाऊन जा मी कायला पप्पाला असलं सांगतोय तेव्हा आणि तू बी काय म्हणू नको पप्पानं जर विचारलं मोठ्या काय म्हणत होता तर सरळ सांगायचं काय नाही वाढ किती रुपयानं चाललं ते विचारत होता हा जाऊ का?
हा का खरंच आवडते मी त्याला होय पप्पा काय म्हणलं हा हा बरं बरं चालतंय चालतंय हा हा कु- कु- कुठल्या बाजूला येऊ
थांबलाय तिथं पप्पाची नजर चुकवून कुठनं तरी ये त्या साईडला ये लोकेशन पाठवायला होतं तुला हा न मग गदे गदे जाऊ का
पण अरे कुठल्या बाजूला बरं बरं चालतंय.
मी जरा ना जाऊन आले
कुठं जाऊन आली ग?
आले ना जरा जाऊन
हा, भूक लागली म्हणत होती, जेवाय चालली का? पाटकर नाही वाड राहिले, ऊस राहिला, ट्रॅक्टर आला म्हणजे वैताग होईल. हा जा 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 बाळा जा, तवर मी हे एवढं बांधतो.
भया, काल मी त्या मालकाला बघितलं, माझ्या असं मनात बसला की ना मला जिकडं पकडलं तिकडं नुसतं मला तेच दिसतंय, त्या ऊसाच्या दांडक्यात, त्या कांडक्यात, आणि नंतर ते का कोयत्यात पण दिसला मला मालक. बाई, कसलं प्रेम झालंय मला काय माहिती. अक्षरशः त्या चापटात सुद्धा मला मालक दिसला माहिती का. पण त्याला कसं बोलायचं, तेवढा मोठा मा मालक तो आणि मी इथं ऊसतोडी वाली. पण नाही, मी त्याला बोलूनच राहणार आहे, कारण तो माझ्या मनातच लय बसलाय.
हम्म. अरे आयुष्य तू इकडं
हा हा.
काय करते तू इकडं?
काय नाही, आले होते तुम्हाला भेटायला हा.
भेटायला? आणि पप्पा तुझा?
पप्पा पप्पा आहे तिकडं, जाऊ दे तिकडे त्यांना.
आणि तू काय आल्या एखादा अशा अचानकच?
मला का, मला सांगितलं होतं त्या मॉन्टीने.
हा म्हणतेला बोललो होतो, काय करू, लय दिवस तुला बोलायचं होतं, पण तुझ्या बापामुळे बोलूच वाटाना.
हा का?
हा.
पण काय करू, तुम्हाला सांगू का एक गोष्ट मला पण तुम्ही लय आवडता माहिती का.
हा.
म्हणजे ज्यावेळेस पण आता कसं करणार तुम्ही तुम्ही एवढं अं, मालक ते आणि मी एक अं, इथली ऊसतोडी कसं वाट पहिलं कसं बोलणार, पण जरा भिवून राहावं लागतं माहिती आहे का.
अगं बोलायचं ना पहिलंच. अगं हाय बरोबर, पण माझं लय जीव प्रेम होतं, पण त्या बापामुळे काय बोलू वाटाना.
गप्प बसा तुम्ही, मला कधी सांगितलंच नाही माझ्यावर प्रेम होतं ते, आता मला कळायला माहिती का.
होतं मग सांगणार कसं?
हा का?
हा बरं जाऊ दे, आपलं करू आज मग गोडी गोडी पॉक पॉक. हा
नको नको, लय इतक्या लवकर असते वे.
का मग एक पप्पी दे.
नाही हो, एवढ्या लवकर असते वे पप्पीन ते.
अगं दे ना, तर आले तर पप्पा बी नाही कोण येत नाही दे केला का?
नको नको, तसं नको पप्पी वगैरे काय.
दे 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 हम्म.
बरं घ्या, हात हाताचीच घ्या.
हम्म. एक भेटत भेटत थोडं हे हे
नको मीठ.
अरे मालक आणि तू बी अं, काय पोरगी जन्माला आली भूक लागली म्हणली आणि तिकडं आणि पोट इकडं होय का हा काय?
नाही तर मी सांगत होतो ऊस कसं तोडायचा तो.
होय.
हा, कान कसं ऊसाचं.
जन्मल्यापासून ती ऊसातच खेळती या आणि ऊस कसा तोडायचा ती शिकवायला लागला होय काय विचारायचं, मी सगळं ऐकलं ना.
नाही इचरा इचरा की त्याला, इचरा की.
हा?
येऊ
जीव कसा तरी होतो या. ती काय म्हणली, काय करायचं अगं काम करायचं सोडलं आणि काय ती ग- गुदे गुदे काय म्हणली करायचं?
आओ अहो पप्पा, मी नाही काय केलं, त्यांनीच बोलवलं मला इकडं.
नाही असं काय
हा अगं इतक्या लांबनं पोटाच्या साठी इकडं आलोय पोटाची भूक भागवायला हा आणि तुम्ही बी नाही नाही तुम्ही नाही काय केलं हो?
नाही मी नाही मी नाही काय केलं मी जातो बाबा.
तुम्ही करणार बी नाही काय.
आहे का किती नालायक माणूस आहे बघितलं का? मी राय आलो चांगल्या वणी की या दोघांचं गुदी गुदी पोक पोक जुळवून द्या तर माझं वर्चस्व होईल म्हणून मला हाकलून दिलं आणि कुशाल ऊसाच्या बांधाला आणून त्यांचं गुदी गुदी पोक पोक जुळवून देताय होय.
हा ह्यांनी ह्यांनी ह्यांनी.
हा
अरे काय तुला लाज शरम आबरू बिबरू का आहे का नाही? हा?
माझेच काढा म्हणजे मी तुमच्या पुरीचं कल्याण केलं म्हणलं जाऊ द्या होतंय एखाद्या गरीबाचं कल्याण तर तुम्ही लगेच माझ्या दोन लाता टाकून हाकलून दिले आणि माझीच वर्ण लायकी काढताय.
हा माझीच काढा. होय हा, अरे पोटाला जर आग पडली ना भीक मागून खाव, पण असलं नालायक धंदा आम्ही कधी करणार नाही. कारण आम्ही काय माहितीये का, मजूर आहे मजूर. अरे या काळ्याची सेवा करतो, शेत असं खणतो, तोडतो, भरतो, कारखान्यात नेतून त्याचं कष्टाचं मिळेल चार रुपयाचं आम्ही अन्न पाणी आणून खातो, कळलं का? आणि तुमच्या अशा नालायक वागण्यामुळं आणि नालायक तुमच्या वृत्तीमुळं कित्येक तरी टोळ्या पळून जायला लागल्या. म्हणून वृत्ती चांगली ठेवा, नियत चांगली ठेवा. आईला आई म्हणा, बहिणीला बहीण म्हणा, तेव्हा आपल्याला पुढे जाता येईल. बावळाट निवळ.
तुम्ही म्हणताय ना आईला आई म्हणा आणि बहिणीला बहीण म्हणा. ताई चल हे दाजी चला हो तुम्ही चला.
अरे मोठ्याच्या पोट बापाय जायचं येडा बिडा झाला काय
अरे बाबा असू दे की लग्न लावायचं की आपल्याला, असं काय मी काय म्हणलं वेगळं टाकू लग्न लावून. चला तुम्ही कशाला ठेवायचं हाय लाईन लय मस्ती, चला तुम्ही.
हाय तुझं म्हणणं लावायचं लग्न हा मग मला डायरेक्ट बापाला बोलायचं ना, असं गपचूप करायची काय गरज होती?
हम्म. हम्म.
हे बघ, बापाची मान शर्मना खाली जाईल असं कधी लेकीनं वागायचं नसतं. बाप आपला बाप आहे का ना, आपला बाप आपल्यासाठी काय करतोय, किती काबाड कष्ट करतोय, आपल्यासाठी किती झिजतोय, ह्याचा पहिला विचार करायचा आणि नंतर पाऊल उचलायचं. हाय ना तुझं प्रेम? मला म्हणायचं होतं अगं मी ना तुझं देवळात म्हणलं तर लावून दिलं असतं.
पप्पा अहो मी त्याला आताच भेटले की किती चांगला आहे ते.
मी पण आताच भेटलोय.
भेटला होय?
हो.
म्हणत्या ए हाय दोघाची म्हण.
हा, हा, हा.
हा जाऊ दे मग आता काय करायचं.
मग काय तर तुम्हाला बी असन तसं दुसऱ्या कोणाला दिले तर राव एखादं वर्ष मोकळ्या सीजन काढावं लागेल दुसऱ्याच्या कामाला, तिच्या लग्नाचे पैसे फिटूस तर.
एवढे हो.
गावली ती ना आता जागे आहो. एका तडाख्यात ह्यांचं कुठंतरी नेऊन लग्न लाव म्हणजे तुम्ही बिन काळजी आणि हे बी बिन काळजी चला तुम्ही माझ्या माग
बरोबर आहे तुझं रे. कारण का माहितीये का कुठल्या बापाला वाटतं की आपल्या लेकीचं कल्याण व्हावं
हो
हा ना कल्याण
आपली लेक चांगल्याच्या पदरात पडावी आणि मालक बी चांगला आहे.
अहो कल्याण होणार.
फक्त एकच गोष्ट खटाकली, ह्यांनी गपचूप करायला नव्हतं पाहिजे ए बाळा चल अगं एवढा फक्त फडवू दे धुमधडाक्यात लगीन लावून दे
करा ना
ओके
हा
तू हा, चला.
चला बरं झालं म्हणतो बुवा.
हॅलो
चल चल
हॅलो
चाललेत पुढे ते.
हा अं, गुदी गुदी पॉक पॉक जुळवून द्यायचंय होय. कोणाचं ए तुम्ही जावा पुढं अजून एक आले या आणतोच मी.
का बरं चल चाल तू चालू दे ओके ओके ओके.